आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. ओबीसी समाजातल्या ताटातलं आरक्षण हे दुसऱ्यांच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारनं घेतलेली आहे. मात्र दुसरीकडे अधिकाऱ्यांच्या मानेवर तलवार ठेवून कोणालाही जात प्रमाणपत्र काढता येत नाही. त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र जमा करावी लागतील, पुरावे द्यावे लागतील, अशा शब्दात भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांना सुनावलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सतरा सप्टेंबरपर्यंत दिलेल्या इशाऱ्याला देखील त्यांनी प्रतिउत्तर दिलंय. प्रसारमाध्यमांशी बोलताना बावनकुळे म्हणाले की ओबीसींच्या ताटातलं आरक्षण हे दुसऱ्यांच्या ताटात जाणार नाही याची काळजी सरकारनं घेतली आहे. सरकार ओबीसींची काळजी घेत आहे. ओबीसीसाठी जे जे करणं शक्य आहे ते सर्व निर्णय आपण घेत आहोत. या संदर्भात कॅबिनेट उपसमितीची बैठक दहा तारखेला सकाळी अकरा वाजता बोलवण्यात आली आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणासंदर्भात विजय वडेट्टीवार यांच्या मनात काही शंका असतील तर त्यांनी उपसमितीसमोर मांडाव्यात. या बैठकीत त्यावर चर्चा केलं जाईल. केवळ याचा राजकीय फायदा किंवा राजकीय स्टंट करून काँग्रेस पक्ष राजकारण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. ओबीसींचं नुकसान होत असेल तर उपसमिती योग्य निर्णय घेईल असं देखील बावनकुळे यांनी म्हटलंय. अधिकाऱ्यांच्या मानेवर तलवार ठेवून जात प्रमाणपत्र काढता येत नाही. जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र अर्जासोबत जमा करावी लागतील. ती दिल्यानंतरच प्रमाणपत्र मिळेल. ओबीसी प्रमाणपत्र द्यायचं असेल किंवा इतर कोणतेही प्रमाणपत्र द्यायचं असतील तर प्रमाणपत्र देताना विभागाच्या वतीनं त्या प्रमाणपत्र देताना काही फॉर्मॅट असतो. त्यासाठी लागणारी कागदपत्रांची यादी असते. अर्जाचे नमुने आहेत, त्यासाठीची कागदपत्र लागतात, ती सर्व जमा करता येतात. प्रमाणपत्र देताना अति कुणबी नोंदी आहे त्यांचा दाखला द्यावा लागणार असल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.